जय महाराष्ट्र. मी देवदत्त पवार, अ, मंगळवेढा तालुका उपाध्यक्ष. आत्ताच जो माझा मित्र, सहकारी मित्र दादा पवार यांनी जो प्रश्न मांडला की ज- अ, खोमनाळ गावातल्या ग्रामपंचायत रोडचा, त्याबद्दल त्यांनी जो आवाज उठवला आहे आंदोलनाचा, त्यासाठी त्यांच्यासाठी त्यांना आम्ही मनसेच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो.
नमस्कार, मी रघुनाथ विठ्ठल पवार, काँग्रेस तालुका उपाध्यक्ष, खोमनाळ गाव माझं. खोमनाळ गावामध्ये जनसुविधा निधीतून अ, तीन दोन लाख नव्याण्णव हजार रुपये हा निधी आलता. खोमनाळ गावामध्ये
कुठल्या साली आलं ते सांगा.
दोन हजार बावीस ते तेवीस या साली अ, दोन दोन लाख नव्याण्णव हजार हा निधी आलता. त्या अ, कामावरती निकृष्ट दर्जाचे काम झाले आहे. म्हणजे की अ, कामामध्ये कॉन्क्रीट कमी वापरलेलं आहे. कामाच्या म्हणजे जाडी जी असते, जी अ, सा सहा इंचाचं जी हे असतं रोड असतो, तर हा तीन साडेतीन इंचाचा रोड आहे. हा अ- अधिकारी येऊन या या अधिकाऱ्यांनी येऊन महाराष्ट्राचे शा महाराष्ट्र शासनाचे अधिकारी येऊन यांनी चेक केलेला आहे. तरीही त्याचा अजून त्यांची दखल त्यांनी घेतली नाही आणि त्यांना त्यांच्यावर काहीही कारवाई केली नाही. अ, अ, जबाबदार अधिकारी अ, अ, चलवादी चलवादी साहेब, ग्रामसेवक अ, लाडभाऊ साहेब, सरपंच अ, विस्तार अधिकारी नरळे साहेब, आ, ग्रामपंचायतनं काम केलेलं आहे. ठेकेदार ग्रामपंचायत आहे, तेवढीच ग्रामपंचायत जबाबदारी आहे. सरपंच बैडाबाईमधने हा अ, हे आहेत, सरपंच आहेत. त्यांनी पाहणी करून तरीही त्यांनी अजून त्यांच्यावर कारवाई कसली कसलीही कारवाई केली नाही. त्याच्यामुळं मी अमर उपोषण करत आहे. जोपर्यंत यांना अ, कामावर अ, निलंबित करत नाही, तोपर्यंत त्यांच्यावर कारवाई करत नाही, तोपर्यंत मी ही अमर उपोषण सोडणार नाही. दिलतं ना.
मग त्याच्यावर त्यांची काय प्रतिक्रिया आली?
हो, काहीच नाही त्यांची प्रतिक्रिया आली. हो, बघतो आम्ही, काही होत नसतंय, असू द्या, समजून घ्या, हे यांचं बोलणं झाले. मग असं असं व्हायला नको आहे ना. घराचं स्लॅब टाकायचं म्हणलं तर चार इंचाचा स्लॅब टाकते ती, रोड करताय तुम्ही तीन साडेतीन इंचाचा, म्हणजे हे काम झालं का? या याला न्याय मिळेपर्यंत मी उ अमर उपोषण करणार आहे. मी अमर उपोषणचं उठणार.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी STAR SAMRAJYA NEWSला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.